तुम्ही कधी रेडिओ ऍक्टिव्ह रोट्यांबद्दल ऐकलंय? इम्पॉसिबल वाटतंय, पण ही खरी गोष्ट आहे. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये रोज सकाळी कॉव्हेंट्रीमधल्या काही घरांसमोर एक व्हॅन थांबायची. एक भला माणूस गरमागरम ताज्या भाजलेल्या चपात्या द्यायचा, मऊ, सोनेरी, प्रयोगासाठी बनवलेल्या. त्या महिलांना सांगण्यात आलं होतं की हा एका न्यूट्रिशन स्टडीचा भाग आहे, एक प्रोजेक्ट जो ब्रिटिश रिसर्चर्स चालवत होते, ह्युमन बॉडी अन्नातून किती आयरन शोषून घेते हे मोजण्यासाठी. पण त्या महिलांना हे माहीत नव्हतं की प्रत्येक रोटीमध्ये काहीतरी भयंकर होतं, रेडिओ ऍक्टिव्ह आयरन आयसोटोप्स. भारतीय वंशाच्या एकवीस महिला एका भयानक एक्सपेरिमेंटचा भाग बनल्या होत्या, त्यांच्या संमतीशिवाय. बऱ्याच वर्षांनी जेव्हा हे सत्य समोर आलं, तेव्हा रेकॉर्ड्स गायब होती, नावं पुसली गेली होती. एका जुन्या रिपोर्टमध्ये फक्त एकच ओळ शिल्लक होती. त्या सहभागींपैकी दोघींना आपण अशी काही संमती दिली होती हे आठवतच नव्हतं. आता ते रेडिएशन कधीच नाहीसं झालं, पण त्यांनी जो माणुसकीला काळीमा फासला तो कधीच विसरला जाणार नाही. जेव्हा विज्ञान माणुसकी विसरतं, तेव्हा साधं अन्न सुद्धा एक शस्त्र बनतं.